मराठी अध्यक्ष महाराज जवळजवळ चार सव्वा चार तास या सरकारवरील अविश्वासाच्या ठरावावर या सभागृहात भाषणे झाली सगळी चर्चा मी ऐकली नाही तरी महत्वाची भाषणे मी ऐकली सर्व भाषणात उपस्थित करण्यात आलेल्या सगळ्याच प्रश्नांना उत्तरे देण्याचा मी प्रयत्न करणार नाही सामान्यपणे या प्रश्नाच्या बाबतीत मला जी माहिती आहे ती सभागृहापुढे ठेवणे मी आवश्यक समजतो सन्माननीय सभागृहाचे विरोधी पक्षाचे नेते आमदार श्री भंडारे यांच्या सकाळच्या भाषणाचा महत्वाचा भाग मी ऐकला आणि आताही मी त्यांचे भाषण ऐकले त्यांनी आपले म्हणणे ठासून सांगितले यापेक्षा फारसे विचार करण्यासारखे त्यांच्या भाषणात अजूनही मला काही वाटत नाही या चर्चेमध्ये एक दोन भाषणे अधिक महत्वपूर्ण झाली ही भाषणे कोणाची हे मी सांगत नाही आमच्यावर अन्याय झाला असे उगीच कोणाला वाटावयास नको हे सभागृह म्हणजे काही कोर्ट नव्हे सरकार हे आरोपी आहे असे पक्षाने समजून वागण्याचे कारण नाही त्यांनी सरकारवर पाच आरोप केले आहेत ते पाच आरोप या अविश्वासाच्या ठरावाच्या ए बी सी e डी आणि ई या पाच परिच्छेदामध्ये दिले आहेत परंतु प्र प्रत्यक्ष तीन आरोपावरच म्हणजे बी सी आणि ई या तीन परिच्छेदात दिलेल्या आरोपावरच त्यांची भासणे झाली आणि ए आणि डी या परिच्छेदातील आरोप सोयीस्करपणे टाळता यावे म्हणून त्यांनी पलायन केले असावे असे मला वाटते हे माझे मत आहे त्यांना जर सरकारवर आरोप करायचे होते तर त्यांनी सन्माननीय सभागृहात हजर राहून ते करावयाचे होते तेव्हा अध्यक्ष महाराज हे दोन आरोप सोडल्यानंतर बाकीचे जे तीन आरोप राहतात त्याबद्दल मला जी माहिती आहे ती सन्माननीय सभागृहासमोर ठेवू इच्छितो दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करायला विसरू नका